विघ्नहर्ता गणरायाचे इचलकरंजीत जल्लोषी स्वागत. तरुणाईचा जल्लोष, पारंपरिक वाद्याचा गजर, डॉल्बीचा दणदणाट. पारंपरिक वाद्याचा गजर, गणपती बाप्पा मोरयाचा अखंड जयघोष, फटाक्यांची आतषबाजी, डॉल्बीच्या दणदणाटात तरुणाईच्या जल्लोषात इचलकरंजीत विघ्नहर्त्या गणरायाचे गणेश भक्तांनी उत्साही वातावरणात स्वागत केलं. इचलकरंजी शहर व परिसरात श्री गणेशाचे शनिवारी वाजत गाजत धूमधडाक्यात स्वागत करण्यात आले. असंख्य सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाबरोबरच घरोघरी उदंड उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. दरम्यान सार्वजनिक मंडळाच्या गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना रात्री उशिरापर्यंत सुरू होती.
सकाळपासूनच घराघरात श्रींच्या प्रतिष्ठापनेची जय्यत तयारी सुरू होती. विद्युत रोषणाई, रंगबिरंगी माळांसह सजवलेले टेबल, चित्त आकर्षक आरास, विघ्नहर्त्या गणरायाची भक्तिभावे विधिवत पूजा करून प्रतिष्ठापना करण्यात आली. शहरातील मानाच्या गणपतीचे आणि विविध गणेशोत्सव मंडळांच्या गणेश मूर्तीचे वाजत गाजत मिरवणुकीनं आगमन झालं. शासनानं मूर्तीच्या उंचीवरील निर्बंध हटवल्यानं बहुतांशी गणेशोत्सव मंडळांनी भव्य आणि दिव्य अशा आकर्षक श्रीमूर्ती आणल्या असून जवळपास 5 फुटापासून ते 25 फुटांपर्यंत श्रीमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. गणरायाचे आगमन झाले असून काही मोजक्याच मंडळांच्या कार्यकर्त्यांनी देखावे तयार करण्याची लगबग सुरू झाली आहे. यंदा विविध रूपातील मनमोहक, सुबक आणि भव्य दिव्य अशा मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यावर अधिक भर देण्यात आलाय. अनेक मंडळांनी वेगवेगळ्या रंगांचे कुर्ता पैजामा परिधान केल्याचे श्रींच्या मिरवणुकीला एक वेगळाच रंग प्राप्त झाल्याचं दिसत होतं. सकाळी शहरातील कॉम्रेड KL Malabade चौक ते गांधी पुतळा या मुख्य मार्गावरील बाजारपेठ गर्दीनं ओसंडून वाहत होती. हार, तुरे, फुले यासह सजावटीचे साहित्यांमध्ये दरवाढ होऊनही बाजारातून या वस्तूंना चांगला उठाव होता. शुक्रवारपासूनच शहरातील विविध भागातील सार्वजनिक मंडळांनी आपली श्रीमूर्ती महात्मा गांधी पुतळा परिसरात आणून ठेवली होती. दुपारनंतर वाद्यांच्या गजरात आणि जल्लोषात या श्रीमूर्ती भागाभागात रवाना होत होत्या. मंगळवारपासून 10 दिवस सुरू असलेल्या गणेश उत्सवाच्या कालखंडात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.